बातमी येत आहे रायगडमधून. आमचे प्रतिनिधी रामदास चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार देशी विदेशी मोठ्या प्रमाणावर दारूचा साठा जप्त करण्यात आलेला आहे एम I D C पोलिसांकडून. चला तर पाहूया सविस्तर. अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांवर महाड एम I D C पोलिसांची कारवाई. नमस्कार, मी गणेश पाडे, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. आमशेत गावच्या हद्दीत आंब्याच्या झाडाखाली देशी दारूची विक्री. महाड तालुक्यामध्ये बेकायदेशीरपणे देशी विदेशी दारू विकणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई करण्याची मोहीम सुरू केली आहे. महाड तालुक्यातील आमशेत येथे अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांवर महाड एम I D C पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांना आमशेत गावच्या हद्दीत सोमजाई चायनीज जवळ आरोपी अवैधरित्या दारूची विक्री करताना सापडला. आरोपी जवळील तेराशे दहा रुपये किमतीच्या देशी दारूच्या बाटल्या पोलिसांनी हस्तगत केल्या. आरोपी हा रायगड पेट्रोलियम कंपनीच्या समोर सोमशाही चायनीज जवळील आंब्याच्या झाडाखाली देशी दारूची विक्री करत होता. आरोपी योगेंद्र बाळाराम चव्हाण याच्या विरोधात महाड M I D C police Thane येथे महाराष्ट्र दारूबंदी कलम पासष्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक इक्बाल शेख या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करत आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत राहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.